किती जरी तुम्ही माझं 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 म्हणून लांडी लबाडी करून पैसा कमवला ना, तरी एक गोष्ट लक्षात ठेवा, ही सगळं शेवटी तुम्ही मेल्यानंतर इथंच ठेवून जायचं आणि ती पण दुसऱ्याला देऊन जायचे. तुम्ही सोबत काही नेणार नाही. अहो बाकीचं लांबच राहिलं, तुम्ही मेल्यानंतर तुम्हाला जी चार खांदेकरी असतात ना, ती सुद्धा भावकीची असतात. आणि तेवढंच नाही, तुम्ही मेल्यानंतर तुम्ही मोठा बंगला, गाडी सगळं कमवलं ना, तर तुम्हाला त्या बंगल्यात कोणीही जाळणार नाही. आणि तुमची जी ताटी असते ना, ताटी माहिती आहे का तुम्हाला, त्या ताटीला तुम्हाला कोण काही स्टीलची फिलची आणणार नाही किंवा काय नाही. शेवटी लाकडं, कडबान, सुतुळी ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आयुष्यभर कुत्र्यासारखं पळताय, स्वतःच्या पोटाला खात नाही, धावपळ करताय का मला कमवायचं मला कमवायचं. तुम्ही मग किती जरी कमवलं ना, तर तुम्हाला एक उदाहरण सांगते. श्रीदेवीला थोडी प्रॉपर्टी नव्हती हो, पण ती मेल्यानंतर तिला कुठं जाळलं? स्मशानभूमीत. अनेक उदाहरण आहे, ते आमदार, मंत्री, खासदार सगळी मेल्यानंतर तुम्हाला की बाबा ह्यानं लय बंगले कमवले, लय प्रॉपर्टी कमवली म्हणून एखाद्या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला जाळलं आणि तिथं तुमचं मोठं तुमच्या नावावरचा वाडा तुम्हालाच ठेवला, तिथं कोण फक्त कधीतरी जातंय असं आहे का? नाही. अहो तुम्ही मेल्यावर तुमचं जे दिवसाचं गोड जेवण घालायला सुद्धा भांडणं खेळतील की माझ्याकडं पैसा नाही, मी नाही घालणार, तू घाल म्हणून. तुम्ही एवढं ज्यांच्यासाठी कमवताय ना ते, म्हणून जवळ जीवन आहे ना तोपर्यंत ऐशाराम खावा, जगा आणि.